नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बहुपदीचा भागाकार आपल्याला शिकायचा आहे. वर्ग आठवीमध्ये हा सराव संच दहा पॉईंट दोन यामध्ये हे पाच सात उदाहरण आहेत, आपण आज ते घेणार आहोत. तर पहिलं उदाहरण आहे वायचा वर्ग अधिक दहा वाय अधिक चोवीस भागिले वाय अधिक चार. इथे एक लक्षात ठेवावं लागतं बहुपदीमध्ये की जो भाज्य आहे तो घातांकाच्या उतरत्या क्रमाने मांडणी झाली पाहिजे. इथं वायचा वर्ग आहे, त्याच्यानंतर वाय आहे, इथं वाय नाही. त्यानंतर जेव्हा या बहुपदीच्या भागाकारामध्ये ज्यावेळी काय असतं की ही पदं घातांकाच्या उतरत्या क्रमानंतर आपण मांडतो, परंतु जेव्हा बाकी शून्य येते किंवा बाकीची कोटी ही भाजक बहुपदीच्या कोटीपेक्षा लहान असते त्यावेळी हा भागाकार आपल्याला थांबवावा लागतो. आता याला सरळ आपल्या भागाकाराच्या पद्धतीत मांडणी आपण करणार आहोत. जसं की एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. हा आपला नेहमीचा भागाकार आहे बेचोक आठ, एवढ्या सरळ साध्या सोप्या पद्धतीने. आता इथं उतरता क्रम अगोदरच आहे, वायचा वर्ग अधिक दहा वाय अधिक चोवीस भागिले वाय अधिक चार. एक हे उदाहरण मी याच्यासाठी घेतलं, इथं फक्त अंक दोन आहे, पण इथं वाय अधिक चार आहे. इथं दोनचा पाढा आठ पर्यंत म्हणायचा आहे. इथं वाय अधिक चार हा जो भाजक आहे याला गुणाकार करायचा आहे आणि कशाने गुणल्यानंतर हा वायचा वर्ग हे पद येईल हे आपल्याला लक्षात घ्यायचं. मग पहिला आहे वायने याला गुणलं, मी इथं बाजूला तुम्हाला लिहून दाखवतो, वाय अधिक चार, वाय अधिक चार गुणिले वाय, याचा गुणाकार करायचा, वाय गुणिले वाय, वायचा वर्ग अधिक चार वाय, वायने वायला गुणलं, नंतर वायने चारला गुणलं, मग इथं वायचा वर्ग अधिक चार वाय, मग उन वजाबाकीचे चिन्ह आहे, वजाबाकीचे चिन्ह आहे, वायचा वर्ग वायचा वर्ग कटले किंवा इथे झिरो आला, काही नाही राहिले. दहा वाय मधून चार वाय गेलं, वजा सहा वाय अधिक चोवीस. आता या ठिकाणी आपल्याला पाहायचंय की आपल्याला इथं काय करता येईल, वजा नाही सॉरी अधिक, कारण दहा मधून चार गेले, धनसंख्या. आता वाय अधिक चार याला कशाने गुणावं म्हणजे सहा वाय अधिक चोवीस येईल आपल्याला. तर याला सहाने जर गुणलं, आता इथं अधिकचं चिन्ह द्यायचं, अधिक सहा, इथे एका मागे एक नाही लिहायचं कारण वेगवेगळी पदं आहेत ती. मग सहा न वाय अधिक चारला गुणलं, सहा गुणिले वाय सहा वाय अधिक सहा गुणिले चार, सहा चार सत्तर चोवीस किंवा सहा चौक चोवीस.
वजाबाकी वजाबाकी खालचे चिन्ह बदलले आपण. आता काय झालं आपल्याला बाकी शून्य आली, म्हणजे हे दोन्ही पद या ठिकाणी कटले. हा एक पहिलं उदाहरण आहे. यानंतर आपण आता दुसरं उदाहरण घेऊ. आता हे दुसरं उदाहरण आहे, पी चा वर्ग अधिक सात पी वजा पाच, पाय घातांक उतरत्या क्रमाने आहे, त्याला पी अधिक तीन ने भागाकार करायचा आहे. फार सोपं आहे, पी अधिक तीन आणि हा भागाकार पी चा वर्ग अधिक सात पी वजा पाच. मग इथं पी ला कशाने गुणलं म्हणजे पी चा वर्ग येतो, तर पी ने येतो. पहिले एवढाच विचार करायचा, एक एक पाहिजे. पी गुणिले पी, पी चा वर्ग, पी गुणिले तीन अधिक तीन पी. आता यांची चिन्ह आपण बदलूया, खालची चिन्ह आपण बदल करायची. पी चा वर्ग पी चा वर्ग कटलं, सात पी मधून तीन पी गेलं, चार पी वजा पाच. आता पहा चार पी वजा पाच, मग या पी ला कशाने गुणल्यावर चार पी येते, तर चार ने, अधिक चार, कारण इथं अधिक चार पी आहे. चार गुणिले पी चार पी, चार गुणिले तीन, चार त्रिक बारा, परंतु ते बारा कसं आहे, अधिक बारा आहे, हरकत नाही. आता आपण वजाबाकीचं चिन्ह देताना इथं नेहमीच्या भागाकारात फक्त एक वजाबाकीचं चिन्ह देत होतो, आता आपल्याला दोन्ही चिन्ह बदलायचे आहे. पहा चार पी चार पी कटलं, मग वजा बारा वजा पी म्हणजे काय आला बाकी वजा सतरा आली. याच्यापेक्षा ही बाकी आता काय आहे, कमी आहे. मग इथं काय झालं आपल्याला भागाकार आपण या ठिकाणी थांबवतो. तिसरं गणित आहे, इथं एक्स आहे, एक्स चा वर्ग आहे, एक्स चा घन आहे. आपल्याला हा जो भाज्य आहे हा उतरत्या क्रमाने लावायचा आहे. चार एक्स चा घन अधिक दोन एक्स चा वर्ग अधिक तीन एक्स भागिले एक्स वजा चार, या पद्धतीने उतरत्या क्रमाने आपल्याला ही मांडणी करायची आहे. मग जेव्हा आपण याला भाग घालतो, चार एक्स चा घन अधिक दोन एक्स चा वर्ग अधिक तीन एक्स, इथं भाज्य आहे एक्स वजा चार. आता आपल्याला चार एक्स चा घन पाहिजे, एक्स ला गुणाकार करायचा म्हणजे कशाने गुणावं लागेल, चार एक्स चा वर्गने गुणावं लागेल. एक्स गुणिले एक्स काय होतं, एक्स चा घन, म्हणजे चार एक्स चा वर्गने जेव्हा गुणू आपण चार एक्स चा वर्गने एक्स ला गुणलं की चार एक्स चा घन आला, याचा याचा गुणाकार केला. आता चार एक्स चा वर्ग आहे आणि इथं चार आहे. आता आपल्याला काय होईल, चार चौक सोळा आणि धन आणि ऋण ऋण आहे तर ऋण सोळा एक्स चा वर्ग, हरकत नाही. मग याची चिन्ह बदलायचे, इथं ऋण धन झालं. आता हे चार एक्स चा घन चार एक्स चा घन कटले तर शून्य आले. मग सोळा आणि दोन, कारण दोन्ही धन झाले. आता ऋण असेल तर धन होतं, धन असेल तर ऋण होतं. धन अठरा एक्स चा वर्ग अधिक तीन एक्स. आता आपल्याला एक्स ला अशा संख्येने गुणायचे की अठरा एक्स चा वर्ग आला पाहिजे. मग या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल की अधिक, कारण इथं धन आहे, अठरा एक्स ने गुणावं लागेल. मग अठरा एक्स ने गुणल्यानंतर काय होईल, अठरा गुणिले एक्स, अठरा एक्सचा वर्ग, अठरा चौक अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चौपन्न, अठरा चौक बहात्तर, वजा बहात्तर एक्स. मग याची चिन्ह बदलायचे, धन आहे ऋण केलं, ऋण आहे धन केलं, हे कटलं. आता बहात्तर आणि तीन काय झालं, पंच्याहत्तर एक्स. आता याच्यापेक्षा इथं काय आहे, म्हणजे जी बाकी आहे ती लहान आलेली आहे. आता हे याला भाग घालणं कठीण आहे. मग आपल्याला आता काय करावं लागेल, आता आपण काय करू, याचा जो भागाकार आहे या एक्सला जर पंच्याहत्तर न गुणलं तर पंच्याहत्तर एक्स येतो, मग आपण ते सुद्धा या ठिकाणी काढू शकतो. मग हे धन आहे, हे धन आहे, अधिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर गुणिले एक्स पंच्याहत्तर एक्स, पंच्याहत्तर गुणिले चार पंच्याहत्तर पंच्याहत्तर दीडशे, दीडशे दीडशे तीनशे. मग इथं काहीच नाही, इथं अधिक शून्य लिहिलं तरी हरकत नाही, इथं अधिक तीनशे, सॉरी वजा तीनशे, कारण यांनी याला गुणलं ऋण चार ला गुणलं, मग वजा तीनशे. मग यांची चिन्ह बदलायची आपण, ऋण अशा धन, हे कटलं तर इथं काय राहिलं तीनशे, तीनशे अधिक शून्य, ही बाकी उरली. अशा पद्धतीने याचा भागाकार काय आला, चार एक्स चा वर्ग अधिक अठरा एक्स अधिक पंच्याहत्तर. आता पुढचं उदाहरण आपण घेऊया. चौथं उदाहरण आहे पहा. आता याला आपण घेऊ दोन एम चा घन अधिक एम चा वर्ग अधिक एम अधिक नऊ. पहा घातांकाचा उतरता क्रमांक आहे, इथं तिसरा घात, इथं दुसरा घात, इथे एक भागिले दोन एम वजा एक. आता पहा दोन एम, इथं दोन एम चा घन आहे, मग आपल्याला काय करावं लागेल, फक्त एम ने गुणाकार करावा लागेल. एम ने या दोन एम ला गुणलं, दोन एम चा घन वजा एम, मग एक आहे इथं, मग इथं काय करावं लागेल, घन कसे येईल तर याने वर्गाने गुणावं लागेल, वजा एम चा वर्ग. आता इथं काय केलं, वजा केलं चिन्ह, इथं धन केलं, हे कटलं. मग एम अधिक एम दोन एम चा वर्ग वरून घेतलं अधिक एम अधिक नऊ, घ्यायला हरकत नाही काय. मग दोन एम चा वर्ग अधिक एम आहे, मग याला फक्त दोन एम नी गुणावं लागेल, किंवा सॉरी दोन एम नी नाही एम नी, अधिक आहे एम न गुणलं, एम गुणिले दोन एम, दोन एम चा वर्ग, एम गुणिले एक वजा एम. आता परत याची चिन्ह बदलायची, कारण आपण इथं वजाबाकीचे चिन्ह करतो, इथं अगोदरच ऋण चिन्ह आहे, त्याला आपण धन केलेलं आहे. सरळ सरळ साधं साधं हे कटलं, एम अधिक एम दोन एम अधिक नऊ.
मग आपल्याला आता कशाने गुणाकार करावा लागेल? दोन एम अधिक नऊ आहे, इथं दोन एम आहे, म्हणजे पहिली कोटी जशाच तशी आहे. मग याला काय करावं लागेल? अधिक एक ने गुणाकार करावा लागेल. एक ने गुणाकार केल्यानंतर काही दोन एम वजा एक, इथं चिन्ह दिले बदलले आपण, दोन एम सॉरी इथं वजा बाकीचं, दोन एम दोन एम कटले, नऊ अधिक एक दहा आलं. अशा पद्धतीनं हे चौथं उदाहरण या ठिकाणी आपल्याला आलेलं आहे. आता हे उदाहरण पहा, इथं तुम्हाला या बहुपदीमध्ये हे उतरत्या क्रमाने दिसत नाही. इथं एक्स आहे, एक्सचा वर्ग आहे, इथं वजा बारा आहे, अधिक एक्सचा चौथा घात आहे. तर याला काय करायचं, अगोदर उतरत्या क्रमाने आपण हा भाज्य लिहून घ्यायचा. सगळ्यात मोठा घातांक आहे एक्सचा चौथा घात. मग आपण एक्सचा चौथा घात थोडं खाली घेऊ, जागा पुरते आपल्याला. एक्सचा चौथा घात अधिक एक्सचा घन अधिक अधिक नाही, आता हे वजा आहे, वजा तीन एक्सचा वर्ग, तीन एक्सचा वर्ग अधिक तीन एक्स वजा बारा, आणि याला भागिले एक्स दोन अधिक एक्सचा वर्ग आहे, तर एक्सचा वर्ग अधिक दोन, एक्सचा वर्ग अधिक दोन. आता आपल्याला एक्सचा वर्ग आहे आणि इथे एक्सचा चौथा घातांक आहे, एक एक पायरी चालायचं. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, एक्सचा वर्गचा भाग घ्यावा लागेल. एक्सचा वर्ग एक्सच्या वर्गाला गुणलं, एक्सचा चौथा घातांक, आता एक्सचा वर्ग गुणिले दोन, दोन एक्सचा वर्ग. मग हे इथं तर एक्सचा तिसरा घातांक आहे, हे लक्षात घ्या, इथं एक्सचा तिसरा घातांक आहे, तर आपल्याला सरळ काय करायचं, तर दोन एक्सचा वर्ग इथं लिहायचं. सजातीय पदांची बहुपदीमध्ये बेरीज वजाबाकी होत असते. इथं एक्सचा घन आहे, इथं एक्सचा वर्ग आहे, हे एकमेकाखाली लिहून त्यांचं काहीही होत नाही. मग आपण यांची चिन्ह बदलली, पहा एक्सचा चौथा एक्सचा चौथा कटलं, वजा तीन एक्सचा वर्ग वजा दोन एक्सचा वर्ग आहे. मग दोन्ही ऋण संख्या असेल तर काय झालं, त्यांची बेरीज झाली आणि पाठीमागं वजाबाकीचं चिन्ह पाच एक्सचा वर्ग. आता घेतलं एक्सचा घन वजा पाच एक्सचा वर्ग अधिक तीन एक्स वजा बारा, पूर्ण पदावली जशाच तशी आपण खाली उतरवलेली आहे. आता बघा एक्सचा वर्ग आहे, इथं एक्सचा घन आहे, मग आपल्याला याला काय करावं लागेल, एक्स न गुणावं लागेल, अधिक एक्स, एक्स गुणिले एक्सचा वर्ग एक्सचा घन, एक्स गुणिले दोन अधिक दोन एक्स अधिक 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 आहे म्हणून दोन एक्स. पहा हे बाकीचे पद जशाच तसे आपण ठेवले. मग यांची चिन्ह बदलले आपण, एक्सचा घन गुणिले एक्सचा घन लिहिलं, इथं ऋण पाच एक्सचा वर्ग, आता इथं तीन मधून दोन गेले, एक अधिक एक्स एक एक्स वजा बारा. आता इथं एक्स चा वर्ग आहे, इथं काय आहे एक्स चा वर्ग, मग परंतु पाच एक्स चा वर्ग आहे तोही कसा आहे ऋण आहे, मग आपल्याला इथं चिन्ह ऋण घ्यावं लागेल कारण इथं आपल्याला ऋण पद पाहिजे आणि एक्स चा वर्ग आहे तर मग याला फक्त पाच न गुणाकार करावा लागेल. पाच गुणिले एक्स चा वर्ग पाच एक्स चा वर्ग, त्यानंतर पाच गुणिले दोन पाच दोन्ही दहा, तर कसे ऋण दहा, आणि इथं सुद्धा काय होईल ऋण पाच एक्स चा वर्ग. मग आता चिन्ह बदलले आपण, ते धन झाले, पाच एक्स चा वर्ग हे धन आणि हे ऋण हे कटले. आता इथं काय आहे एक्स आहे आणि इथं अधिक दहा आहे वजा बारा आहे, म्हणजे वजा बारा मधून अधिक दहा गेले वजा दोन राहिले, एक्स वजा दोन बाकी आहे. जेव्हा भाज्यक जो आहे याच्यापेक्षा बाकी ही लहान येते त्यावेळी भागाकार स्टॉप होतो. या ठिकाणी हे उदाहरण संपलेलं आहे. एचा चौथा घात वजा एचा घन अधिक एचा वर्ग वजा एक, म्हणजे हे पहा उतरत्या क्रमाने अगोदरच आहे. एचा चौथा घात वजा एचा घन अधिक एचा वर्ग वजा ए अधिक एक. वाटल्यास आपण याला थोडंसं खाली घेऊ म्हणजे आपल्याला स्पष्टपणे दिसेल या ठिकाणी. एचा चौथा घात वजा एचा घन अधिक एचा वर्ग वजा ए अधिक एक भागिले एचा घन वजा दोन. आता एचा घन आहे, इथं एचा चौथा घात आहे म्हणजे याला ए न गुणावं लागेल आणि धनच आहे सगळं. ए गुणिले एचा घन एचा चौथा घात, ए गुणिले वजा दोन, मग काय होईल वजा दोन ए, सजातीय पदांच्या खाली लिहायचं. आता यांचे चिन्ह बदलू आपण, इथं ऋण आहे धन, धन आहे ऋण केली, हे कटलं. आता इथं राहिलं वजा एचा घन अधिक एचा वर्ग, आता इथं अधिक दोन ए आहे, इथं ए आहे, मग काय झालं अधिक ए अधिक एक, कारण दोन मधून एक ए. आता इथे एचा घन आहे, एचा घन आहे, मग आपल्याला हे ऋण आहे, मग इथं जशाला तसं पाहिजे, मग वजा एक न गुणावं लागेल, म्हणजे फक्त काय होईल ऋण केल्यानंतर इथं काय होईल ऋण एक, एक गुणिले ए चा घन, मग काय झालं ऋण ए चा घन आणि बेक बे ऋण ऋण धन अधिक तीन. आता इथं ऋण आहे हे धन केलं, धन आहे ऋण केलं, झालं. आता ए चा वर्ग अधिक ए आणि इथं ऋण तीन धन दोन म्हणजे ऋण दोन आहे. आता ए चा घन आहे, बाकी ए चा वर्ग आहे, म्हणजे याची जी कोटी आहे याच्यापेक्षा इथं काय आलेली आहे लहान आलेली आहे, त्यामुळं आता हे गणित इथंच स्टॉप झालं. म्हणजे भागाकाराला ए वजा एक बाकी आली ए चा वर्ग अधिक ए वजा दोन. आता आपण शेवटचं उदाहरण घेऊया, सातवं उदाहरण आहे. परंतु हे जे उदाहरण आहे ते चार एक्सचा चौथा घात आहे, सॉरी चौथा घात वजा पाच एक्सचा घन वजा सात एक्स अधिक एक वजा सात एक्स अधिक एक. परंतु इथं चौथा घात आहे, इथं घन आहे आणि इथं एक्स आहे, इथं वर्ग पाहिजे होतं. ज्यावेळी या बहुपदीच्या भागाकारात असं उतरत्या क्रमाने एखादं पद नसतं त्यावेळी शून्य देऊन आपल्याला ते पद घेता येतं. आता इथं घेऊ आपण चार एक्सचा चौथा घात वजा पाच एक्सचा घन, आता इथं वर्ग नाही तर अधिक शून्य एक्सचा वर्ग, म्हणजे शून्य ने एक्सला गुणलं ह्याची काही किंमत राहते का? नाही, परंतु आपला उतरता क्रम पूर्ण होतो. वजा सात एक्स अधिक एक, सॉरी आता सरळ याला भागाकार रूपात मांडणी करणार आहोत आपण, चार एक्स वजा एक. आता मी काय करतो, इथं आपल्याला जागा पाहिजे वर भागाकार लिहिण्यासाठी. हे उदाहरण थोडंसं मोठं होण्याची शक्यता आहे, वरचं उदाहरण पूर्ण टाकतो आपण. सरळ भागाकार रूपात या ठिकाणी आपण याचं लेखन केलेलं आहे. आता इथं चार एक्स आहे, चार एक्सचा चौथा घात आहे, मग इथं काय करावं लागेल, एक्सचा घन हे निघून तर चौथा घात येतो, एक्सचा घन चार एक्सचा चौथा घात, एक्सचा घन आणि ऋण एक आहे. मग इथं काय करावं लागेल आपल्याला, तर ऋण एक्सचा घन झालं, हे ऋण केलं, हे धन केलं, हे या ठिकाणी काय झालं, कपात झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, एक्सचा घन आहे आणि पाच एक्सचा घन, आता हे ऋण होतं, ऋण ऋण काय झालं, धन झालं. मग पाच मधून काय झालं, एक गेलं, एक एक्स गेले हे, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह पाच आहे म्हणून चार एक्सचा घन आहे अधिक शून्य एक्सचा वर्ग वजा सात एक्स अधिक एक. पुढचं पद जशास तसं घेतलं, फक्त एवढं एक पद या ठिकाणी कमी झालेलं आहे. आता ऋण चार एक्सचा घन आहे, इथं चार एक्स आहे, ऋण आहे, इथं ऋण चिन्ह द्यायचं, कारण हे याला गुणल्यानंतर इथं ऋण चिन्ह आपल्याला मिळालं पाहिजे. मग इथं चार एक्स आहे, मग ऋण एक्सचा वर्ग गुणलं की चारला चार तर येतं, मग चार एक्सचा घन, एक्सचा वर्ग आणि एक्सचा गुणाकार काय आला, एक्सचा घन. आता वजा एक्सचा वर्ग आहे, इथं वजा आहे, मग ऋण ऋण काय झालं, धन झालं, धन एक्सचा वर्ग. हे हे शून्यच आहे, ह्याची किंमत नाही, फक्त आपल्याला मांडण्यासाठी आपण घेतलेलं आहे. यांची चिन्ह बदलली आपण, हे कटलं. इथं काय झालं होतं, सॉरी इथं ऋण होतं, हे धन झालं आणि ऋण ऋण इथं धन झालं. आता पहा इथं आलेला आहे ऋण एक्सचा वर्ग वजा सात एक्स अधिक एक.
इथं फार मजेदार आहे. इथं एक्स आहे, एक्सचा वर्ग आहे, इथं चार आहे, परंतु इथं सहगुणक एकच आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, याला गुणाकार असो भागाकार करून असो, इथं एक सहगुणक मिळवायचा आहे. एक लक्षात घ्या, चार एक्स ला आपण कशाने गुणाकार करावा लागेल, गुणिले एक्स भागिले चार जर केलं ते सुद्धा कसं ऋण, तर काय होतं पहा, काय मिळतं आपल्याला, हे चार काटलं, हे चार एक चार आणि धन ऋण ऋण एक्सचा वर्ग मिळतं. पहा मला ऋण एक्सचा वर्ग पाहिजे. पुन्हा परत आणखी समजलं नसेल तर पुन्हा एकदा लक्षात घ्या, आपल्याला चार एक्सला अशा संख्येने गुणायचंय, चार एक्सला अशा संख्येने गुणायचे, ऋण एक्स आलं पाहिजे. मग इथं गुणाकारामध्ये ऋण आलं पाहिजे म्हणून ऋण चिन्ह दिलं, एक्सचा वर्ग आला पाहिजे. मग एक्स भागिले चार जर गुणलं पहा तर याचं उत्तर काय येतं, चार एक चार, चार एक चार, एक्स गुणिले एक्स ऋण हे एक्सचा वर्ग आलं. मग आता भाग कशाचा बसला, तर ऋण एक्स भागिले चारचा भाग बसला. आता ऋण एक्स भागिले चार ह्याला गुणायचं, याच्या खाली काही नाही म्हणजे एक आहे असं समजू आपण, फक्त आपल्या समजूसाठी. आता काय आलं, याने याला गुणाकार केल्यावर आपण काढलेला एक्सचा वर्ग ऋण एक्सचा वर्ग. आता ऋण एक्स भागिले चार गुणिले ऋण एक म्हणजे एक कोणत्याही संख्येला एक न गुणलं तर तीच संख्या येते, म्हणजे फक्त ऋण ऋण काय झालं, धन झालं, एक्स भागिले चार. आता पहा ह्यांचे चिन्ह बदलले, इथं धन झालं, इथं ऋण ऋण होतं म्हणून इथं धन झालं, परंतु इथं काय होईल, ऋण होतं चिन्ह. आता हे ऋण आणि हे धन, एक्सचा वर्ग एक्सचा वर्ग कपात झाली. आता हे पद सजातीय आहे, एक्स भागिले चार आणि सात एक्स यांची बेरीज वजाबाकी होते, फक्त त्यासाठी मी ह्याला खाली लिहितोय पहा, इथं डायरेक्ट करत नाही. म्हणजेच काय, ऋण एक्स भागिले चार ऋण सात एक्स भागिले एक, हे आधी एक तर तशाच तसंच आहे, फक्त या सजातीय पदांची मला बेरीज करायची. मग आता आपण परत इथं करू, ऋण एक्स भागिले चार ऋण सात एक्स भागिले एक. आता याचा छेद काय आला चार, तिरकस गुणाकार केला, ऋण एक्स आणि सात चौक अठ्ठावीस, ऋण अठ्ठावीस एक्स म्हणजे काय आला अठ्ठावीस आणि एक ऋण एकोणतीस एक्स भागिले चार. हे कसं आलं हे कळणं फार महत्वाचं आहे, ऋण एकोणतीस भागिले चार, कारण या छेदाची लसावी काढला किंवा तिरकस गुणाकार केला, एक्स ने याला गुणलं एक्स आलं आणि सात ने चार ला गुणलं सात चौक अठ्ठावीस एक्स. अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी ती पद्धत आपल्याला इथं वापरली. म्हणजेच आता इथं काय झालेलं हे न लिहिता मी इथं काय लिहिलं, ऋण एकोणतीस छेद चार.
एकोणतीस एक्स आहे अधिक एक. आता इथं एक्स आहे, इथं एक्स आहे, हे लिहिलं नाही लिहिलं तरी ह्याच्यामुळे तुम्ही कन्फ्युज होऊ नका. एक एक पायरी पाच चला. आता परत हे मी म्हणून घेतो. हे गणित समजणं फार महत्वाचं आहे. ऋण एकोणतीस भागिले चार एक्स मला पाहिजे, कशाला गुणून? चार एक्स ला गुणून. फार मजेदार आहे पहा, चार एक्स ला गुणायचे मला, कशाने गुणायचे माहित नाही, पण उत्तर काय पाहिजे? ऋण एकोणतीस एक्स भागिले चार छेद चार पाहिजे. हे याला गुणल्यानंतर मग अंश एकोणतीस पाहिजे. आता एकोणतीस हा कुणाच्याच पाड्यात नाही, म्हणजे एकोणतीस ला एकच गुणलं तर एकोणतीस आपल्याला मिळतो. एकोणतीस एक्स तर आहे, मग खाली काय करावं? खाली चार पाहिजे, मग खाली सोळा घ्यावं लागेल आपल्याला. आणि उत्तर कसं पाहिजे? ऋण पाहिजे, मग याला ऋण गुणावं लागेल. आता काय होईल? चार एक चार, चार चौक सोळा, एकोणतीस छेद चार आलं, एकोणतीस गुणिले एक एकोणतीस एक्स, म्हणजेच आता आणि हे ऋण आहे लक्षात घ्या, कारण उत्तर इथं काय आहे? ऋण आहे, म्हणून ऋण एकोणतीस छेद सोळा हा मला इथं भाग बसवावा लागेल. हे आहे म्हणजे मला हे कशाला गुणलं? चार एक्सला. एकोणतीस छेद सोळाने जर चार एक्सला गुणलं, पहा इकडे गुणून बघा, चार एक्स गुणिले एकोणतीस छेद सोळा ऋण बरं का, थोडंसं लांब लिहितो, चार एक्स गुणिले, रिपीट करतोय मी, हे ऋण आहे, याचं उत्तर चार एक चार, चार चौक सोळा, आणि हे ऋण, हे धन ऋण काय झालं? हे धन आणि ऋण झालं ऋण, एक्स गुणिले एकोणतीस, एकोणतीस एक्स छेद चार, तेवढंच मिळालं. म्हणजे हे याला गुणल्यानंतर काय आलं? ऋण एकोणतीस एक्स छेद चार. आता याने ह्याला गुणलं, ऋण ऋण काय झालं? धन एकोणतीस छेद सोळा, याला एक न गुणलं एकोणतीस छेद सोळा. पहा आता चिन्ह बदलले, ऋण झालं, हे कटलं. आता परत आपल्या समोर एक नवीन प्रश्नचिन्ह उभा राहिलेला आहे. पहा, एक आणि एकोणतीस छेद सोळा ही सजातीय पद आहेत, यांची पुन्हा बेरीज वजाबाकी होते. या आजच्या व्हिडिओमधलं हे सगळ्यात मोस्ट म्हणजे डोक्याला चॅलेंजिंग असलेलं गणित आहे. तर अधिक एक छेद एक, याच्या खाली काय नाही म्हणजे एक, आणि आता हे चिन्ह ऋण आहे, ऋण एकोणतीस छेद सोळा, ह्यांची बेरीज वजाबाकी जे होईल ते मला इथे करून ठेवायचे. मग छेद सोळा आहे, सोळा गेलं, सोळा एक सोळा आणि एकोणतीस गुणिले एक वजा एकोणतीस एक एकोणतीस, मग एकोणतीस मधून सोळा गेलं, ऋण आलं, मोठ्या संख्येचे चिन्ह, नऊ मधून सहा गेले तीन राहिले, दोन मधून एक गेले एक राहिले, तेरा छेद सोळा, म्हणजे बाकी आली ऋण तेरा छेद सोळा, ही बाकी या ठिकाणी आलेली आहे.
अशा पद्धतीचं हे उदाहरण आहे. मी तुम्हाला सांगतो, हे उदाहरण जर आलं तर आपल्याला बहुपदीचा भागाकार हा चांगल्या प्रकारे समजला. इथं ही हे जे हे जे भाग घालायचा होता एक छेद चार, एकोणतीस छेद सोळा, शेवटची अपूर्णांकाची बेरीज, हे तुम्हाला एका स्ट्रोकमध्ये उदाहरण करून कळणार नाही. हे शेवटचं जे उदाहरण आहे दोन तीन वेळा पाहावं लागेल, स्वतः करावं लागेल. एक एक स्टेप व्हिडिओ पॉज करत करत पहा आणि हे समजून घ्या. धन्यवाद. आपला व्हिडिओ आवडला आपल्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.